तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
नव्या पिढीतील विद्यार्थ्यांमधून अनेक गुणवंत समोर येत असून ही गुणवत्ता कौतुकास्पद आहे. त्यांना उत्तमोत्तम रोजगाराच्या संधी मिळण्यासाठी सर्वांनी योगदान द्यावे, असे आवाहन राज्याचे कामगार मंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री आकाश फुंडकर यांनी केले. अखिल भारतीय कुणबी समाज बहुउद्देशीय मंडळातर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा कौतुक सोहळा व समाज मेळावा अकोट शहरातील जिल्हा परिषद कर्मचारी भवनात 21 जुलै रोजी संपन्न झाला. त्यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाचे उद्घाटक शविदास गाडेकर महाराज व अध्यक्षस्थानी अनिल गावंडे होते. माजी आमदार नारायण गव्हाणकर, प्रमुख मार्गदर्शक प्राध्यापक मोहन खडसे, प्रफुल्ल चौधरी यांच्यासह अनेक मान्यवर, पालक व विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी शैक्षणिक सत्र 2025-26 मधील 10वी व 12वी गुणवंत यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पालकमंत्री आकाश फुंडकर यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. संस्थेकडून दरवर्षी मेळावा आयोजित करण्यात येतो व अनेक चांगले उपक्रम राबवण्यात येतात. त्याच अनुषंगाने हा गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा सुद्धा आयोजित करण्यात आला होता. MCN news मराठीसाठी देवानंद खिरकर, अकोट.